हा, सर्वांनी केलं मतदान. आता मतदान हा आपल्याला काही नवीन विषय नाहीये, पण तुम्हाला जो मी प्रश्न विचारला मतदान केलं का, त्याच्याऐवजी आता असा प्रश्न विचारला पाहिजे, काय शाई पुसली काय? या वेळेला भाजप आणि त्यांच्या मित्रमंडळींनी पुरेपूर प्रयत्न केला किंवा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये दुबार मतदार असतील, ईव्हीएमचा खेळ असेल. आता तर ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये एक मिनिट जरा, हे पहिलं पान. ही बातमी आले, बाईचं नाव देवेंद्र, बाईचं नाव रवींद्र असेल का? ही आत्ताची ऑनलाईनची बातमी आहे. बाईचं नाव रवींद्र असेल का, पुरुष मतदाराच्या नावाच्या पुढे बाईचा फोटो. ह्याच गोष्टी आम्ही मोर्चा काढूनही सांगितल्या होत्या, निवडणूक आयुक्तांच्या समोर ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर शाई पुसल्या जाण्याच्या तक्रारी येत आहेत. आता माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, मला वाटतं कल्याण डोंबिवलीमध्ये सरळ सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे ठेवून तो तिकडे ते केंद्र चालवलं जाते केंद्रामध्ये.
कॅमेरामन बोलू नका मागे.
हे माझ्याकडे असणार ते ते हे बघा, ते आत्ता चालेल ना. हा, तर हे सगळे निवडणूक जिंकण्यासाठी यांचा आटापिटा चाललेला आहे. बोटावरची शाई तर पुसली जातेच आहे, असे प्रकार यापूर्वी कधी झाले नव्हते. साधारणतः मतदान मी करून आल्यानंतर मला तिथेच आपल्या लोकांनी बाईट घेतला आणि मी प्रश्न असा विचारला होता की नेमकं निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त हे कसले पैसे म्हणजे पगार कसला खातायत? 365 दिवस वर्षाचे, आणि आता या महापालिकेच्या निवडणुका 4 वर्षानंतर म्हणजे एकूण 9 वर्षानंतर होत आहेत. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, मतदार याद्यांमध्ये त्याच्यामध्ये नवीन मतदार येत असतात, काही जुने जात असतात, पण त्याच्यात कुठेही सुधारणा अशी काही दिसत नाहीये. तर मग नेमकं निवडणूक आयुक्त हे कसले पैसे खातायत? आता ही
ऍसिड करून जे मतदान केल्यानंतरची जी बोटावरची शाई आहे ती पुसली जाते, तर ते खरंच आहे का हे तपासण्यासाठी आम्ही इथे चेक करतोय.
नाही,
हे ऍसिड आहे आणि मी मतदान करून आलेलो आहे.
हे तुमचंच आहे.
ही माझ्या बोटावरती लागलेली शाई आहे. खरंच त्याने हे पुसतंय का याचा डेमो आपण बघूया.
तर अशा या बोटावरच्या शाई पुसल्या जाण्याच्या तक्रारी येत आहेत. नंतर ती एक दुसरी एक क्लिप आहे बघा, त्या भाजपच्या
सेक्टर 5च्या शाळेमध्ये आहे. हे बघा, प्रभाग क्रमांक 20.
नाही, या तुमच्याच माध्यमातून बातम्या येत आहेत,
पोलिंग बसले बीजेपीचे. हे बघा हे, आणि इथे कुठलीही यंत्रणा त्यांना रोखत नाहीये. हे बघा, हे बघा, हे कॅन्डिडेट आहेत, त्यांची नावं सकट. इथे कोणी ऑब्जेक्शन घेत नाहीये. सगळे उभे आहेत. इकडे बंद करत आहेत, त्यांनी कॅन्डिडेटची नावं लिहून बसले आतमध्ये.
या तुमच्याच माध्यमातून आम्ही बातम्या बघतो आहोत. साधारणतः मतदानाचा दिवस आणि मतमोजणीचा दिवस हे दोन वेगळे दिवस असतात. फार पूर्वी मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे. जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाहीत. मग त्याच्यामध्ये पोस्टल सुद्धा आल्या. आता ह्या ह्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रभाग क्रमांक 200 ते 206 यांचे 8/1/2026 पत्र, मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांकास झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठे आहे. त्यांनी आज दिनांक 15/1/2026 रोजी दुपारी 3 वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूम मधून बाहेर काढण्यात येणार आहेत. तरी त्याकरता आपण किंवा आपला टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरता आपले स्तरावरून सूचना देण्यात याव्यात. हे काय चाललेलं आहे? म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे? म्हणजे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा. तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त जे मुख्यमंत्री असं म्हणाले तसं तुमच्या माध्यमातून कळलं मला की हे रडीचा डाव खेळतायत, पण मग मुख्यमंत्री त्यांची घरगडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का, की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये? हा सगळा प्रकार जो चाललेला आहे, धाकदपटशांचाही प्रकार करून पाहिला, त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला, तेही उघडकीस आले. यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत, टीव्ही चॅनलमधनं सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. म्हणजे सगळ्या साम दाम दंड भेद एवढी खा खा कशासाठी सुटले यांना? का एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक, नगर परिषदेच्या निवडणुका, म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व काही नाहीये म्हणून वाटेल ते करा. तिकडे गणेश नाईकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं. म्हणजे टांगा आहे की नाही जागेवर मला माहित नाही, पण मतदान केंद्र फरार. त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून, या मतदान केंद्रात गेले इकडे नाही, त्या मतदान केंद्रात 4 तास लागले त्यांना.
4 तास लागले, 4.
म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे. टांगा दुखल्या, केंद्र फरार. टांगा पलटी नाही झालं, पण त्यांच्या फेट्या घालून टांगा दुखल्यात. आता डोक्यावर हात मारावा की पाय चेपत बसावे, हा गणेश नाईकांपुढचा प्रश्न असेल. पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करायचा असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातायत आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत, असंच मला नाईलाजाने म्हणावं लागतंय.
राज्य निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलं. त्यांचं म्हणणं आहे की अशी शाई पुसली जात नाही, हा संभ्रम निर्माण केला जातो आणि जर संभ्रम निर्माण केला जात असेल तर कायदेशीर कारवाई केली जाते.
बरं, आता मी सांगितलं की ते काय त्याचं नाव, देवेंद्र, रवींद्रच्या नावापुढे बाईचा फोटो, ते काय, मग त्यांची ओळखच पुसले ना तिकडे. गणेश नाईकांचं मतदान केंद्र फरार आहे. अनेक ठिकाणी, काय काय ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये, कोणाचं मतदान कुठे आहे. त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे केंद्रामध्ये, त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं?
दे एक द्या फटाफट पाणी
काही ठिकाणी मतदारांचे नावं मिळत नाहीये, काही ठिकाणी बूथ मिळत नाहीये. कुठं मतदान मागच्या वेळेस कुठं मतदान केलं होतं तिथलं मतदान दुसरीकडे झालेलं आहे. हा गोंधळ सर्वात जास्त यावेळी जास्त झाला.
हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे. म्हणजे ह्यांना मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्याचसाठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटेल ते करा, पण सत्ता काबीज करा. आणि तुम्ही जे म्हणालात ना की या निवडणुकीत ही चढती बाजू आहे, लोकसभेच्या वेळेला कळलं, विधानसभेच्या वेळेला आणखी कळलं, त्याच्यानंतर दुबार मतदारांचे आम्ही गठ्ठीच्या गठ्ठे हे त्यांना दिले.
फेकून द्या, फेकून द्या.
त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणीची नावं आमच्या लक्षात येत आहेत.
होल्ड कर.
काही ठिकाणी या ओळख बदलांचा चाललेला आहे, काहींची मतदान केंद्र गायब आहे, शाई पुसली जाते. म्हणजे ही शाई आमची शाई नाही, लोकशाही पुसली जाते.
या शाईच्या मुद्द्यावरती इलेक्शन कमिशनचं असं म्हटलं की 2011-12 पासूनच असा निर्णय आला होता आणि जरी समजा 11-12 पासूनच हा निर्णय आला होता,
काय शाई पुसायचा? तुम्ही मार्करनी करा किंवा कशाने करा, शाई पुसली कशी जाते आणि तुमच्या चॅनलवरती ते दाखवलं जात आहे,
पुसली गेली तरी कोणालाही दुबार मतदान करता येणार नाही. पुसली जरी गेली तरी कोणालाही एका मतदाराला दोन वेळा मतदान करता येणार नाही.
असं खात्रीपूर्वक कसे सांगू शकतात ते? बरं, ज्या ठिकाणी दोन वेळा त्यांचं ज्यांचं नाव नोंदलं गेलेलं आहे तिथे ते हमीपत्र घेणार होते. अशी किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतले?
सर, एक मिनिट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपाचे इतर नेते आणि शिंदेचे, शिवसेनेचे सुनीता शिंदेचे सगळे नेते.
शहासेना
हा बरं, ते जे असेल ते. तर त्यांच्या सगळ्यांचे नेत्यांचं असं म्हणणं आहे की कालपासून तुम्ही दोघेही, म्हणजे तुम्ही आणि Raj Thackeray हे दोघेही जो सूर लावताय तो पराभवाची मानसिकता दिसते, तुमचा पराभव होतोय म्हणून
पराभव नाही, त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय, नाहीतर आम्ही एवढे ताठ मानेने त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो. त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत. मग ते दुबार मतदान असेल, धाक दपटचे असेल, पैसे वाटताना त्यांचीच लोक पकडलेत, त्यांनी एकमेकाची लोक पकडलेत.
पराभवाची कारणं तुम्ही तयार ठेवताय असं त्यांचं आरोप.
त्यांच्या पराभवाची कारण, कारण ते हारलेले आहेत. देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी ती हारलेली आहे. हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात. नाहीतर जा ना लोकांसमोर जसे आम्ही जातो तसे.
काही ठिकाणी एका एका सोसायटीचे दुसऱ्या प्रभागाच्या मतदानामध्ये मतदार यादीमध्ये नाव आले, म्हणजे त्या उमेदवारांचं एकंदरीत नुकसानच होतंय असं एकंदरीत दिसतंय.
मंत्री दावा करतायत की
काही काही मतदार
नाही ते काय शेवटचं काय बोललात? ह्या यादीतली त्या यादीत
नाही, समजून घ्या, 192चे मतदार आहेत, त्यांचे 193 मध्ये नाव गेलंय तरी त्या 192च्या उमेदवाराचं एकंदरीतच नुकसान.
उमेदवारांचं भवितव्य नंतर, पहिले मतदाराचा अधिकार. मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा, निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा, असा प्रकार आहे. म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे, त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे. आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल, कारण हे बसल्या जागी पगार खात आहेत. त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोखा हा जनतेपुढे आणावा लागेल. आज काय केलं, नुसते बसतायत, काय करतायत? एवढ्या वर्षानंतर सुद्धा, एवढे दिवस होऊन सुद्धा तुमच्याकडे साधी नोंदणी नाहीये मतदारांची.
उद्धव साहेब, आपण कोर्टात जाणार आहोत का या विरोधात? स्टेट
नाही, कोर्ट वगैरे सोडा, आजचं काय करायचं? कारण हा प्रश्न त्यांना काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा, कोर्टात गेले की 4-5 वर्ष चालू आहे आपलं.
साहेब, हे राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची का बीएमसी आयुक्तांवर? कारण की मुंबईच्या गोष्टी त्यांनी काय
ते मी पूर्ण आयोग म्हणतोय, जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्त
इलेक्शन ऑब्व्हियसली BMC election.
असेल, ते जे आयोग असतील, आयुक्त असतील, त्या आयुक्तालयाची माणसं असतील, जे कोणी असतील, मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील, त्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण तुम्ही लोकशाही मानतात.
शाही प्रकरणामध्ये
महापालिकेचं असं म्हणणं आहे की हा जो संपूर्ण किट येतो मतदानाच्या प्रक्रियेला अगोदरचा, तो राज्य निवडणूक आयोगाकडून आलेला आहे.
मग आता यांना उत्तर द्या ना तुम्ही, जे त्यांनी आता मला प्रश्न विचारला
मंगल प्रभात लोढा म्हणतात की 150हून जास्त जागा आम्ही जिंकू.
ते सोडा, आजचं पहिलं मतदान बोला.
पाहिलेले आहेत आणि सगळं अनुभवलेलं आहे. पैसे तर वाटलेले आहेत, चांदीची नाणी पण वाटलेली आहेत, वॉशिंग मशीन्स वाढलेले आहेत.
हो, एवढा आला कुठून पैसा? वॉशिंग मशीन समजू शकतो ते भाजपचं आहेच.
मिक्सर पण वाटलं.
हो, मिक्सर पण वाटले. सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सरमध्ये टाकून मिक्स करतायत भाजपमध्ये, त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले. पण मिक्सर जरी वाटले, वॉशिंग मशीन जरी वाटली, तरी जनता सुज्ञ आहे. ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही या आधी निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढला होता, तुम्ही भेट घेतली होती, पण आता ज्या पद्धतीनं चित्र दिसतंय, खरंच निवडणूक आयोग झोपलंय असं वाटतं?
झोपेचं ढोंग करते.
साहेब, स्वतः तुम्ही मतदान केलं का? आणि मगाशी जे मतदान केलं, तुम्ही ते दावा करताय की शाही जाते, शाही जाते. आता तुम्ही स्वतः मतदान केलं, हा म्हणजे आम्हाला.
मी पण आता पुसून बघणार आहे शाही. पण एक आहे, मी काही दुबार मतदान, एक तर माझं कुठे नाव नाहीये, त्याच्यामुळे दुबार मतदान करायला जात नाही. हा प्रश्न गंभीर आहे, तो गांभीर्याने घेतो. डेमो देतात शाई पुसण्याचं. आणि हे एवढं जर का ढळढळीत सत्य, बोटावरची शाई जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिलीभगत आहे. ठीक आहे, चला, तरी सुद्धा मी तरी
आपने कार्रवाई करने की मांग की है, क्या क्या गड़बड़ी हो रही है और किस लिए इस पर कार्रवाई होनी चाहिए चुनाव आयोग और जो भी जिम्मेदार लोग।
शायद ये पहला चुनाव है जिसमें बहुत सारी शिकायतें आ रही हैं. मतदान के बाद जो इंक लगाई जाती है तुरंत वो निकाली जा सकती है. ये तो गंभीर है. और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी. इसका मतलब ये है कि चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊं कि सत्ताधारी पक्ष है उनकी मिलीभगत है. बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदार यादी में है. और स्वयं गणेश नाइक जिन्होंने कहा था कि टांगा पलटी घोड़ा फरार का है, तो उनका मतदान केंद्र ही फरार हुआ है.
शाही जात असं
तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है. और अभी अभी मैंने एक लेटर प्राप्त हुआ है.
शाही जात
हाँ, ये देखो,
शाही जाते.
सॅनिटायझर वापरून शाही जात.
ये बांद्रा में हुआ है. अभी आपको ये इतना दिखाई नहीं देगा, लेकिन वो क्या सैनिटाइजर, नेल पॉलिश रिमूवर, तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी ली है सैनिटाइजर और नेल पॉलिश रिमूवर की? तो ये तो सीधा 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 लोकशाही की हत्या हो रही है। और दूसरी बात, वो जो लेटर है पोस्टल वोट, उसकी पेटी भी आज खोलने जा रहे हैं। तो ये सारी बातें देखें तो मुझे ऐसे लगता है कि चुनाव कमिश्नर जो है, आयुक्त जो है, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। और वो किस लिए पैसा ले रहे, पगार क्यों ले रहे, वो सैलरी क्यों ले रहे रोज इतने साल? मतलब अभी मुंबई कॉर्पोरेशन की इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनकी इलेक्शन 5, 7, 9 साल के बाद होने जा रही है। 9 साल इन्होंने किया क्या? क्यों आपने आपने पगार लिया है? और ये जनता का पैसा है। और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप, हमें दे दो, जवाब दो। चुनाव आयोग भी, चुनाव आयुक्त भी नौकर है, वो राजा नहीं है। मतदार राजा असतो, आयुक्त नसतो। ठीक आहे, तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा. आपला मतदानाचा अधिकार बजावा आणि गुंड पुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपवू नका. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय.